मी माझ्या आवडत्या चहाच्या टपरीवर बसलो होतो. दुपारची वेळ, हातात फोन, मन अगदी निवांत. तेवढ्यात फोनवर एक नोटिफिकेशन आली, तेवीस हजार पाचशे रुपये ड्यू इन टेन डेज. दहा दिवसात तेवीस हजार पाचशे रुपये भरावे लागणार. आता मनात एकच प्रश्न, हे पैसे गेले कुठे? मला आठवतच नाही की एवढा खर्च झाला कुठे. हे फक्त माझं नाही, आपल्यापैकी प्रत्येकाचं सत्य आहे. मित्रांनो, आज आपण किती सहजपणे पैसे खर्च करतो आणि किती वेळा थांबून त्याचा विचार करतो. खरंच मला ही गोष्ट आवश्यक आहे का, लागत आहे का? आपल्या आईवडिलांच्या काळामध्ये प्रत्येक गोष्टीमागे एक विचार होता. टी व्ही, रेडिओ, सायकल या गोष्टी म्हणजे त्यावेळेसचं स्वप्न असायचं. महिनाभराची बचत, थोडं थोडं साठवणं आणि मग एक मोठा दिवस. आज टी व्ही घरी आला. तो टी व्ही म्हणजे फक्त एक वस्तू नाही, तर केलेल्या प्रयत्नांचा सण असायचा. त्यावेळेस त्याचा आनंद तितका वाटायचा. पण आता बघितलं तर फक्त एक क्लिक, एक स्क्रोल आणि ऑर्डर डन. ना विचार करायची गरज, ना प्रोडक्टची वाट बघायची गरज, लगेच बाय नाव. आज आपल्या हातामध्ये यू पी आय आणि ई एम आयचं साम्राज्य आहे. कुठलीही गोष्ट छोट्या छोट्या ई एम आयमध्ये डिवाइड करून आपल्याला सहजपणे मिळते. पैसे आज आपल्या खात्यातून जातात, परंतु मनामध्ये त्याचा भार जाणवत नाही. होऊन जाईल हीच प्रत्येकाची रिॲक्शन असते. अरे फक्त दोनशे नव्याण्णव रुपये ना, पुढच्या महिन्यामध्ये पेमेंट करून टाकू, बरोबर? आणि हे छोटे छोटे खर्च पूर्ण महिन्याभराच्या अंती पंधरा ते वीस हजार रुपयांचा डोंगर झालेले असतात. असंच एक उदाहरण म्हणजे पूर्वीचे लोक बँकेत जाऊन लोन घेण्यासाठी सुद्धा घाबरायचे, पण आता फक्त पॅन कार्ड नंबर टाका, आधार कार्ड नंबर टाका, बँकेचे डिटेल्स टाका आणि पैसे तुमच्या सरळ खात्यामध्ये. एकदम सोपं झालं की नाही? परंतु लक्षात ठेवा, हा सोपेपणा कधी कधी एक सापळा देखील असू शकतो. तुम्ही रात्री झोपत असताना रील्स बघतात, शॉर्ट्स बघतात, त्यामध्ये काही तुमचे मित्र हे गोव्याला फिरत असतात, कोणी नवीन फोन घेतलेला असतो. मग तुमच्या मनातूनही एक आवाज येतो, मलाही हे सगळं हवंय. आणि तुमच्या मोबाईलमधल्या ॲप्सला हा क्षण माहिती असतो. तुम्ही थकलेले, एकटे आणि भावनिकदृष्ट्या कमजोर असतात आणि अशाच वेळेस, नेमक्या त्याच वेळेस एक ऑफर समोर येते, फक्त आजच्यासाठी हा चाळीस टक्के, पन्नास टक्के, साठ टक्के डिस्काउंट, आणि तुम्ही त्यावर क्लिक करतात. ना विचार ना योजना, फक्त एकच भावना मनात राहते की ही संधी गमावली नाही पाहिजे, पुन्हा असा डिस्काउंट मिळणार नाही. आणि हीच आहे डिजिटल खर्चाची मानसशास्त्र. आजकाल आपण ज्या गोष्टी विकत घेतो त्या बहुतेकदा गरजेच्याही नसतात, आपल्याला त्या गोष्टींची गरजही नसते, पण त्यातली भावना महत्त्वाची असते. त्याच्यामुळेच आपण अशा वस्तू खरेदी करतो. नवीन कपडे म्हणजे आत्मविश्वास, नवीन लेटेस्ट फोन म्हणजे प्रतिष्ठा, ब्रँडेड शूज म्हणजे आपलं महत्त्व. पण या सर्व गोष्टींमुळे आत्मसंतोष, सेल्फ सॅटिस्फॅक्शन मिळतं का? मिळतही असेल, पण काही वेळासाठी. मग पुन्हा रिकामेपणा, पुन्हा नवीन काहीतरी खरेदी.
आणि हेच आहे इमोशनल स्पेंडिंग लूप. विचार करा, तुमचा एखादा तास किती महत्त्वाचा आहे. तुम्ही जर एखाद्या ठिकाणी काम करत असाल, समजा तुम्हाला जर पगार हा पन्नास हजार रुपये महिना असेल आणि तुम्ही महिन्याचे दोनशे तास जर काम करत असाल तर कॅल्क्युलेशन केले तर एका तासाला होतात तुमचे दोनशे पन्नास रुपये. आता ज्यावेळेस तुम्ही एखाद्या कॉफी शॉपमध्ये जातात, तिथे तुम्ही पाचशे रुपयाची जर एक कॉफी घेत असाल तर तुम्ही तुमच्या दोन तासांचं श्रम केलेलं काम हे फक्त त्या एका कपासाठी खर्च करत असतात. हे गणित ज्याला समजलं ना त्याच्यासाठी खरेदी हा शब्द बदलूनच वेळेचा व्यवहार असा होतो. आणि तेव्हाच आपण विचार करायला लागतो की घेत असलेली ही वस्तू किंवा गोष्ट ही माझ्या दोन तासाच्या आयुष्याइतकी मूल्यवान आहे का? जर तुम्हालाही हे जाळं तोडायचं असेल, यातून बाहेर पडायचं असेल तर या गोष्टी करा. ज्या ॲप्सवर जास्त खर्च होतो ते ॲप्स तुमच्या मोबाईल स्क्रीनच्या शेवटच्या पेजवर ठेवा. एखादी गोष्ट जर तुम्ही ॲड टू कार्ट करत असाल तर कमीत कमी चोवीस तास थांबा, पुन्हा एकदा त्यावर विचार करा, खरंच या गोष्टीची आपल्याला गरज आहे का? जर तुमचं मन हे उदास असेल, तुम्ही नाराज असाल तर लगेच मोबाईल स्क्रोल करून खरेदी करण्याचा विचार करू नका, कारण भावनेच्या भरात आपण बऱ्याचशा गोष्टी उगाचच खरेदी करत असतो. त्यावेळेस वाचन करा, फिरायला जा, मित्रांसोबत वेळ घालवा आणि जे काही प्रत्येक महिन्याचे खर्च होत असतील ते तुम्ही हाताने लिहा. कुठलंही ॲप नाही, कुठलंही नोट नाही, हात, कागद आणि पेन. कारण ज्यावेळेस आपण लिहितो त्यावेळेस आपल्याला जाणवतं. लक्षात ठेवा, ऑनलाईन शॉपिंगचा हा जो काही सिस्टम आहे हा तुमच्यासाठी नाही, तो सिस्टम तुमच्यामुळे चालत आहे. तो सिस्टम तुम्हाला पटवून देतो की तुमचं जीवन हे काही गोष्टींअभावी अपुरं आहे, त्याशिवाय तुम्ही कमी आहात आणि प्रत्येक खरेदीतूनच तुम्ही पूर्ण होणार आहात. पण खरी पूर्णता ही खरेदीमध्ये नाही तर समजूतदारीमध्ये आहे की पैसा साधन आहे, मालक नाही. पुढच्या वेळेस एक ऑफर दिसेल, त्यावर बाय नावचं बटन दिसेल तर थांबा, थोडा विचार करा की मी ती गोष्ट खरेदी करतोय की फक्त मला वाटतंय, माझी भावना आहे म्हणून मी ती गोष्ट खरेदी करतोय. शिक्षणाचा खरा अर्थ असतो स्वजागरूकता. आणि जर तुम्ही पैशाच्या बाबतीत जागरूक असाल तर तुम्ही फक्त आर्थिकदृष्ट्या नाही तर मानसिकदृष्ट्या देखील श्रीमंत व्हाल. आणि हेच आहे खरं फायनान्शियल एज्युकेशन, कारण आपण फक्त कमवण्यासाठी नाही तर समजून जगण्यासाठी शिकत आहोत. जाता जाता एकच सांगेल की पैशाला तुमचा सेवक ठेवा, त्याला तुमच्यासाठी काम करू द्या, त्याला मालक होऊ देऊ नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.